नमस्कार मंडळी, कशात सगळे मजेत ना? मजेत असलंच पाहिजे. तर बघा आज आणली आहे सुरमई. तर सुरमईचे मी पीस करून घेतलेले आहेत आणि जेवढे पीस आता मला लागणार आहेत तेवढेच पीस घेतलेले आहेत. साहित्य म्हणाल ना तर इकडे घेतलं आहे चवीनुसार मीठ घेतलं आहे, कोकमाचा रस घेतलेला आहे, त्याच्यानंतर आपला शलाका ऑल इन वन या घरगुती मसाल्याची आपली हळद घेतलेली आहे आणि आपला शलाका ऑल इन वन हा आपला घरगुती मसाला घेतलेला आहे. तर अगोदर आहे ना मी मच्छीला कोकमाचा रस, चवीनुसार मीठ, आपली शलाका ऑल इन मसाल्याची हळद आणि आपला जो घरगुती मसाला आहे तो असा छान लावून घेते. बघा जितकं लागणार आहे ना तितकंच आपल्याला लावून घ्यायचं आहे, व्यवस्थित अगदी लावून एक 5 मिनटं फक्त बाजूला करून ठेवायचे. बघा अगदी व्यवस्थित असं लागलं गेलं पाहिजे. बघा असं मस्त लावून झालेलं आहे. एक 5 मिनटं आपण हे बाजूला ठेवून देऊया.
5 minutes later.
बघा मच्छी ठेवून 5 मिनटं झालेली आहेत. गॅसवर तवा सुद्धा मी छान असा तापवून घेतलेला आहे. तर बघा तेल छान तापलंय. जे सुरमईचे पीस घेतले ते असे छान आपल्याला फ्राय करून घ्यायचे. मच्छी बघा आपल्याला करपून द्यायची नाहीये. तर बघा आपली मच्छी तर दोन बाजूनी छान अशी फ्राय झालेली आहे. काढून घेते आणि गॅस बंद करून टाकायचंय. मंडळी तुटली तरी हरकत नाही. आणि हे तेल आहे, ह्याच तेलामध्ये आपल्याला रेसिपी बनवायची आहे. बघा मच्छी आपली छान फ्राय करून झाली आहे. मच्छी थोडीशी गरम आहे, थोडी थंड होऊन द्यायची. साहित्य बघा इथे मी घेतलंय, इकडे घेतले कोथिंबीर घेतली आहे, मिरच्या घेतल्यात कारण चटपटीत बनवते, एक अंड घेतलंय, एक कांदा घेतलाय, इकडे आपला शलाका ऑल इन वन हा घरगुती मसाला घेतलाय, मीठ घेतलंय, शलाका ऑल इन वन घरगुती मसाल्याचीच हळद घेतली आहे.
आणि मंडळी, ह्या रेसिपीसाठी मी आज पावभाजीचा वापर करणार आहे. पावभाजी मसाला घेतलेला आहे. तर आपला हा पावभाजी मसाला हा आपला शलाका ऑल इन वन ह्या आपला घरगुती मसाल्याचाच आहे, तर मी त्याचाच वापर करते. त्याच्यानंतर इकडे घेतला आहे एक बटाटा घेतला आहे आणि ब्रेड क्रम्स घेतलेत, हे सुद्धा घरीच बनवून घेतलेले आहेत. अगोदर आपण कांदा कापून घेऊया. कोथिंबीर पण आपल्याला बघा बारीक कापून घ्यायची आहे. मिरच्या घेतल्यात त्यासुद्धा अशा बारीक कापून घेते. याच्यासाठी आपल्याला एक मोठा बाऊल लागणार आहे. कांदा जो घेतलाय तो कांदा टाकून घेते अगोदर. त्याच्यानंतर कोथिंबीर आणि मिरची घेतली आहे ती टाकते. चवीनुसार मीठ टाकते, हळद, शलाका ऑल इन वन हा आपला घरगुती मसाला. त्याच्यानंतर पावभाजी मसाला जो घेतलाय तो पावभाजी मसाला टाकते. त्याच्यानंतर बघा थोडीशी कैरी किसून टाकते. बघा मस्त असा कैरीचा सुगंध सुटलेला आहे. आणि आता जो बटाटा घेतलाय तो बटाटा किसून याच्यामध्ये टाकून घेते. बघा मी एकच बटाटा घेतलाय, बटाटा मोठा आहे त्याच्यामुळे मी एकच घेतलेला आहे आणि तो मी उकडून घेतलेला आहे. बघा बटाटा सुद्धा आपला छान असा किसून झालेला आहे. आता हे छान असं मिक्स करून घेते अगोदर. बघा कैरीच्या ऐवजी आहे ना तुम्ही लिंबाचा वापर करू शकता. तर बघा आपलं हे मिश्रण तर तयार झाले. आपली सुरमई सुद्धा थंड झालेली आहे. आता ती अशी छान काढून घ्यायची आपल्याला, म्हणजे काटा अगदी बाजूला होईल आणि तो पण व्यवस्थित स्किन बाजूला काढून घेते. बघा सुरमईऐवजी तुम्ही बांगड्याचा वापर करू शकता, कोळंबीचा वापर करू शकता. म्हणजे आपल्याला जी मच्छी आवडते ना त्या मच्छीचा आपण वापर करू शकतो याच्यासाठी. तर बघा सुरमई आपली छान अशी मिक्स करून झालेली आहे, म्हणजे कुस्करून झालेली आहे. याच्यामध्ये आपल्याला जर कुठे काटा दिसत असेल तर काढून टाकायचे.
आणि जास्त आपल्याला कुस्करायची नाहीये, कारण मंडळी आज मी बनवते सुरमईचे कटलेट. तर बघा आता हे छान असं आपलं मिक्स झालेलं आहे. आता हे आपल्याला जे आपण बटाट्याचं मिश्रण करून घेतलंय त्याच्यामध्ये टाकून घ्यायचंय. मग मी सुरमईचे पीस जास्त घेतलेले आहेत आणि बटाटा कमी घेतलेला आहे, कारण आपण जर मच्छीचे कटलेट बनवतोय तर मच्छीचा स्वादसुद्धा त्याला आला पाहिजे. तर हे हलक्या हाताने आपल्याला मिक्स करून घ्यायचंय. मग आता हे व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. तर बघा अंड जे घेतलंय ते अंड फोडून ह्याच्यामध्ये टाकते आणि अंड आपल्याला ह्याच्याबरोबर छान असं मिक्स करून घ्यायचंय. तर बघा आपलं हे छान असं मिक्स झालेलं आहे. आता मी कटलेट बनवायला घेते. आपल्याला केवढा गोळा पाहिजे आणि कसा आकार करायचा हे आपल्यावरती आहे. तर बघा कटलेट अगदी व्यवस्थित तयार होतोय. बघा किती छान तयार झालाय. काढून घेते. मित्रांनो, आपण जेव्हा असे पदार्थ घरी बनवतो हे अगदी मुलांच्या आवडीचे असतात आणि अगदी मुलं आवडीने खातात. जे आपण बाहेर जास्त पैसे देऊन विकत आणतो त्याच्यापेक्षा जर आपण हे छान असं घरी बनवलं तर कमी खर्चामध्ये आणि अगदी आपल्या घरगुती साहित्यामध्ये चटपटीत पदार्थ आपल्याला छान बनवता येतो. मित्रांनो, व्हिडिओ सगळे बघतात पण लाईक करायचं राहून जातं आणि अजूनपर्यंत कोणी सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. लाईक करायचं राहून जातं तर लाईक करा. तर बघा मच्छी फ्राय केलेलं तेल होतं त्याच्यामध्येच अगदी थोडंसं तेल टाकते, जास्त तेल नाही टाकते कारण त्याही तेलाचा छान असा वापर होईल आणि त्याच्यामध्ये जे मसाले आहेत ते सुद्धा आपल्याला कटलेटला मिळून येतील. तर बघा आपले कटलेट तर रेडी पोझिशनमध्ये आहेत. आता हे कटलेट उचलून इकडे मी ब्रेड क्रम्स जे तयार करून घेतले त्याच्यामध्ये टाकून फक्त आपल्याला हे फ्राय करून घ्यायचे आहेत.
बघा ब्रेड क्रम्बसुद्धा आपल्याला जास्त लावायचे नाही आहेत, अगदी हलक्या हाताने लावून घ्यायचे आहेत आणि कमी लावायचे आहेत, कारण मच्छीचा आणि म्हणजे कटलेटचा स्वाद आपल्याला आला पाहिजे, पण तो क्रिस्पीसुद्धा लागला पाहिजे. तर बघा हलक्या हाताने आपल्याला कटलेट थोडेसे हलवून घ्यायचे. बघा बटाटा शिजलेला आहे, मच्छीसुद्धा आपण फ्राय करून घेतलेली आहे. आता आपल्याला मस्त हे असे क्रिस्पी फक्त फ्राय करून घ्यायचे. आपले कटलेट छान तयार झाले. गॅस बंद करते, काढून घेऊया. तर मित्रांनो, आज बनवलेले हे सुरमईचे कटलेट ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर नक्कीच लाईक करा. लाईक बरोबर हाईपचं बटन आलेलं आहे, हाईपचं बटन प्रेस करायला विसरू नका. अजूनपर्यंत कोणी सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. त्याचबरोबर आपल्या मित्रपरिवारामध्ये शेअर करायला विसरू नका. आणि हो, नुसतं बघू नका, तुमच्या घरी बनवून बघा, मस्त खा आणि स्वस्त राहा. त्याचबरोबर स्वतःची काळजी घ्या. Thank you. बघा अगदी सुरमईच्या पीससारखे आहेत की नाही.
मित्रांनो, मम्माने मस्त Surmai Cutlet केलेत, आपण ट्राय करून बघूया. आपण तोडून बघूया. बाहेरून मस्त कुडकुडीत आणि आतमधून मस्त मऊ मऊ बाव. खरंच एक नंबर. हे बघा मित्रांनो, तुम्ही फिशचे पीस बघू शकता, मोठे मोठे आतमध्ये आहे.
खरंच खूप अप्रतिम झाले. बाहेरून मस्त कुडकुडीत, आतमधून मस्त बाव बाव. तर मित्रांनो, ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि कमेंटमध्ये सांगा की कशी झाली आहे. Thank you.